नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. हे बघा माझ्या बाल्कनीतील सुंदर असं कृष्णवेल, याचे फुलं खूप सुंदर दिसतात. खिडकीमध्ये आवाज येत होता म्हणून मी पाहायला गेले तर बघा कोण आहे, दोन मोर दिसतायत. इतके सुंदर होते ना, मला व्यवस्थित शूट नाही करता आले ते, कारण कॅमेरामध्ये ब्लरच येत होता मोबाईलच्या. तर चला आपण आता चहा करूया. मी दूध आणि पाणी आधीच मिक्स केलेलं आहे, त्यामध्ये मी चहापत्ती पावडर आणि साखर आणि इलायची पण ॲड केली आहे. तर चला आता आपण उपमा बनवूया. त्यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर पण चिरली आहे आणि आपला रवा घेतला आहे. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही बनवून घ्या उपमा, खूप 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 टेस्टी लागेल तुम्हाला. तुम्ही करून बघा नक्की, तुम्हाला सारखाच उपमा करू वाटेल. तर मी तेल ॲड केलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे आणि आपले जे डाळे असतात ना ते थोडंसं तेलामध्ये भाजून घेते, म्हणजे रोस्ट करून घेते आणि ते साईडला काढते. डायरेक्ट त्यामध्येच नाही मिक्स करायचं. आता जिरे मोहरीची मस्त अशी फोडणी दिलेली आहे मी. त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हलवून घेते मी आणि हे व्यवस्थित झालं की त्यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे, बघा तुम्ही. आणि कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा आपला जेव्हा चांगला भाजून होईल त्यामध्ये मी एक चमच हळद आणि चवीपुरते आपले मीठ ॲड केलेले आहे. त्यानंतर मी रवा भाजून घेते. सुरुवातीला भाजून जर आपण केला तर तो वेगळाच रवा असा बनतो उपमा. आता तुम्ही या पद्धतीने जेव्हा बनवाल ना तर तुम्ही मला सांगाल की इतका सुंदर आणि इतका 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 चवदार लागतो हा उपमा, तुम्ही एकदा करूनच बघा. तर तो रवा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण अजून एकदा खूप छान भाजून जाईल, म्हणजे आपल्याला खाताना असा कचकच नाही लागणार आहे. आणि मी गरम पाणी ॲड केलं, तर थोडं थोडं आपल्याला ॲड करायचं आहे, एकदमच ॲड नाही करायचं पाणी. आता मी पहिला थोडं ॲड केलं, परत हलवून घेतलं आणि परत ॲड केलं. ते मी शूट नाही केलं, पण मी थोडं थोडं पाणी ॲड करूनच नेहमी बनवते. तर तुम्ही बघा इतका छान लागतो ना. आणि आपल्याला लास्टला त्यामध्ये ॲड करायचे जे आपले तळून घेतलेले आहेत ना शेंगदाणे आणि डाळे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. तुम्ही बघू शकता उपमा थोडाही कढईला चिटकलेला नाही आहे, एकदम छान असा मोकळा बनतो हा उपमा. आपल्याकडे उपीट पण म्हणतात याला, पण उपमा बघा खूप खूप तुम्हाला मी चव सांगू पण नाही शकत, इतकी मस्त लागते. बघा मी तुम्हाला एक बाईट खाऊन दाखवताना दाखवते, इतकं छान लागतं आपल्या हाताला पण, म्हणजे असं घेतानाच आपल्याला असं वाटते कधी एकदा खाऊ आणि काय, इतका छान असा मोकळा मोकळा बनतो. बघा तुम्ही, इतका यम झाला होता ना हा उपमा. तुम्ही एकदा या पद्धतीने उपमा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझ्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.